नमस्कार, मी संजय वैशंपायन. के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. पालकमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी शहराची जबाबदारी स्वीकारावी, उपनेते बाळ माने यांचं पत्रकार परिषदेमध्ये आवाहन. फिनोलेक्स इंडस्ट्रीज आणि मुकुल माधव फाउंडेशन यांचं मिशन सेरेब्रल पाल्सीचं योगदान समाज सक्षमीकरणासाठी महत्त्वाचं, अनेकांनी दिल्या शुभेच्छा. रत्नागिरी जिल्हा रुग्णालयात रक्तसाठ्याची कमतरता, दिवाळीत रक्तदात्यांना पुढे येण्याचं आवाहन. आणि दिवाळी सणासाठी रत्नागिरी बाजारपेठ सजली, सर्वत्र आनंदाचं उत्साहाचं वातावरण. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते बाळ माने यांनी पत्रकार परिषद घेत पालकमंत्री उदय सामंत यांच्यावर जोरदार टीका केली.
चार ऑक्टोबरला की त्याच्या आधी आम्ही एक पत्रकार परिषद घेतली होती पंधरा दिवसापूर्वी, विशेष करून रत्नागिरी नगरपालिकेच्या सर्वांगीण विकास कामांच्या बद्दल आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं विद्यमान पालकमंत्र्यांवर आसूड त्या ठिकाणी ओढले होते आणि मारुती मंदिरला एक प्रतिकात्मक आम्ही रास्ता रोकोचं चक्का जामचं आंदोलन करावं अशी त्या ठिकाणी एक नियोजन केलं होतं आणि त्या ठिकाणी आम्ही अल्टिमेटम दिला होता रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांना की पंधरा दिवसामध्ये त्यांनी म्हटल्याप्रमाणे रत्नागिरीतले सर्व रस्ते हे सुनियोजित करून कायमस्वरूपी टिकणारे करावे अशा प्रकारचे. मला वाटतं त्या गोष्टीला आज पंधरा वीस दिवस होत आहेत. एकच पंधरा दिवसापूर्वीचा फरक आणि आजचा फरक सांगतोय की त्यावेळेला परतीचा मान्सून चालू असल्यामुळं रत्नागिरीतल्या रस्त्यावरचे खड्डे निसर्गाच्या नियमाप्रमाणे जेव्हा पाणी साठतं एखाद्या जागेवरती जे प्रवाहित नसेल तर ते थांबतं आणि त्यामुळं मग आपल्याला सगळ्यांनाच ते खड्डे लक्षात येत होते. म्हणजे टू व्हीलर गेला, फोर व्हीलरवाला गेला, खड्ड्यातनं खड्ड्यातनं असं असं होत होतं. आज त्यांच्या दृष्टीने एक चांगलं झालंय की पाऊस संपलाय पण खड्डे बुजवले गेलेले नाही आहेत, हे मी निदर्शनास देऊ इच्छितो. कारण आता पावसाचं पाणी नसल्यामुळे आपल्याला खड्ड्यात साठलेलं पाणी दिसत नाही आणि आपली थोडंसं प्रत्येकाचं असं असतं की हो झालेलं दिसत आहेत. त्यामुळे माझी आणखीन एक विनंती की आजपासून पाच दिवसाचा सण आहे, पालकमंत्री उदय सामंत यांनी त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना, कारण मी याच्यात प्रशासनाला दोष देणार नाही. शेवट प्रशासन हे राज्यकर्त्यांच्या नियोजनानं आणि आदेशानं चालतं.
ते म्हणाले की रत्नागिरी शहराची जबाबदारी पालकमंत्री या नात्यानं उदय सामंत यांनी स्वीकारली पाहिजे आणि नागरिकांच्या समस्यांचं निरसन तातडीनं केलं पाहिजे.
या रत्नागिरी तालुक्याचे उदय सामंत आहेत, तसे अपयशाचे धनी पण त्यांनीच घेतलं पाहिजे, कारण ते आपले पालकमंत्री आहेत. मी दिव्यांगांच्या एका कार्यक्रमाला सुद्धा असं म्हटलं होतं की ते खरोखर पालकमंत्री आहेत का? कारण पालक याचा अर्थ इंग्रजीमध्ये त्याला आपण गार्डियन म्हणतो, म्हणजे तो कुटुंब प्रमुख आणि त्यानं सगळ्या लोकांची कुटुंबातली जशी जबाबदारी घ्यायची असते तशी आपल्या जनतेची पण जबाबदारी घ्यायची असते. खरं तर मी एका गोष्टीचा तुम्हाला पण आपण सगळेजण होतात त्या दिवशी आम्ही प्रतिकात्मक असल्यामुळं आम्ही काही चक्काजाम करता हजारो कार्यकर्ते बोलवले होते, बोलवले ते आले असते, पण रत्नागिरी शहरातल्या जनतेची गैरसोय होता कामा नये हा त्यामागचा आमचा हेतू होता. आम्ही बारा वाजताचं टायमिंग दिलं होतं.
आणि आम्ही साधारण बारा पाच बारा दहाला त्या ठिकाणी आलो. साडेबाराच्या दरम्यान आम्ही एक पंधरा मिनिटाचं प्रतिकात्मक दोन मिनिटाचं गाडी थांबवून आंदोलन केलं होतं. त्याच वेळेला आपले कार्यक्षम पाच वेळेला निवडून आलेले आमदार, उद्योगमंत्री त्या मारुती मंदिराच्या परिसरातून मला वाटतं आपणही होतात, विमानतळाच्या दिशेला गेले. मी याचा तीव्र निषेध करतो. खरं तर आम्ही काय आमच्या घरचं आंदोलन तिथं करत नव्हतो. लोकशाहीमध्ये जेव्हा सत्ताधारी पक्षाच्या विरोधात एखादी काहीतरी घटना घडत असते आणि विरोधी पक्ष नेतृत्व करत असतो, त्यावेळेला जबाबदार सत्ताधाऱ्यांनी त्या ठिकाणी दोन मिनिटं थांबलं असतं, विचारपूस केली असती, तर मला वाटतं एक चांगला संकेत गेला असता. ते गुरमीमध्ये त्यांचा ताफा घेऊन विमानतळाकडे गेले आणि मग ह्या गोष्टीचा सुद्धा मी निषेध करतो.
बाळ माने पुढे म्हणाले की पालकमंत्री उदय सामंत यांच्या विरोधात बोलल्यामुळे त्यांच्या लाभार्थ्यांनी जनतेची फसवणूक करत आमच्यावर खोटे आरोप केले आहेत. उद्योगमंत्री म्हणून त्यांनी एम I D सीच्या माध्यमातून जिल्ह्यातील किती लोकांना रोजगार मिळवून दिला हे त्यांनी जनतेसमोर स्पष्ट करावं अशी मागणी त्यांनी केली.
नाही, असं आहे की याबद्दल बोलण्याचा मला काही अधिकार नाही. मी आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं शिवबंधन बांधलेलं आहे, तर मी माझ्या पक्षापुरतं बोलेन. पण मला असं वाटतं की रत्ना, जरा ऐका ना, हो ऐका ना, मला असं वाटतं की आता रत्नागिरी नगरपालिका निवडणूक किंवा जिल्हा पंचायत निवडणुका आहेत, या थोड्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपल्याला केल्या पाहिजेत. कारण जे बेबंद झालेले राज्यकर्ते आहेत यांना कुठंतरी काटछेद देणं गरजेचं आहे. त्यावेळेला लोकसभेला, विधानसभेला कटेंगे बटेंगे वगैरे झालं, हिंदुत्व वगैरे विषय झाले. आता ते विषय नसल्यामुळं मी लोकांना, जनतेला विनंती करेन की तुम्ही निर्भयपणानं जो योग्य कॅन्डिडेट वाटतो त्याला मदत करा. आणि आदरणीय उद्धवजी जो काय महाविकास आघाडीचा जो निर्णय घेतील तो आमच्यावर बंधनकारक राहील. पण मला असं वाटतं तुमचा प्रश्न फार चांगला आहे. रत्नागिरीकर फसलेत विधानसभेला काही गोष्टीत मतदान करून, त्यामुळं आता काही ज्याची ज्याची लोकशाही असल्यामुळं जो काही चॉईस वाटेल, आम्ही असं म्हटलंय प्रत्येक प्रभागामध्ये प्रभागातल्या मतदारांनी उमेदवार सुचवावेत महाविकास आघाडीचे किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, आम्ही तो बेस घेऊन आम्ही कॅन्डिडेट निवडणार आहोत.
महिलांबाबत बोलताना माने म्हणाले, सध्याचे सरकार महिलांची फसवणूक करत आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींनी सावध राहावं अशी विनंती त्यांनी केली.
महाविकास महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढलो. आता अंतिमतः उद्धवजी सांगतील हा निर्णय आहे, पण परवाच्या दिवशी निवडणूक आयोगाला भेटण्याकरता महाविकास आघाडी म्हणून उद्धवजी, राजसाहेब, पवारसाहेब गेलेले होते.
जयंतराव पाटील पण होते, आमचे शशिकांत शिंदे होते, त्या ही सगळी मंडळी आहेत, त्या ते निर्णय घेतील. मला असं वाटतं की जे काय आता राज्यकर्त्या पक्षात चाललंय, एकच आता त्यातलं मी सांगतो. अहो, सोन्याचे भाव केवढे झाले हो, जरा सांगा ताई, सोन्याचा काय भाव झालाय? नाही हो, तीस नाही नाही एक पस्तीसवर गेला. चांदीचा भाव काय झाला हो? कमी आला काय वाढून कमी आला? म्हणजे ते कसं आहे, जी एस टी अठ्ठावीस टक्के लावायचा, आठ वर्षे लोकांना पिळायचे आणि दहा टक्के कमी केला म्हणून उत्सव साजरा करायचा, हेच आहे ना. आठ वर्षे पिळलं ना आम्हाला. आता आठ वर्षे काय राहुल गांधींनी काय जी एस टी लावला होता अठ्ठावीस टक्क्याचा? तर मला काय म्हणायचं, त्या बिचाऱ्या माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे, गेल्या निवडणुकीपासून पंधराशे रुपये काहीतरी त्यांना आपल्या लाडक्या बहिणींना मिळतात, मिळाले पाहिजे. आता त्यावेळेला सरसकट घेतले गेले, आता ई के वाय सी आणतात. तर माझं म्हणणं, ई के वाय सीमध्ये जर कोणाला ह्यांनी अपात्र केलं तर त्याला कोण देणार मदत? कारण कुबेर पुत्र एकनाथराव शिंदे साहेब आहेत, नंतर ते परवा बसचे पैसे देणारे कोणती सांबर चिंगा आहे आलेलं, आता ते सामंत साहेबांना चेकमेट करण्याकरता एकनाथ शिंदे साहेबांनी आणले काय मला माहिती नाही. आता एवढे पैसे जर तुम्ही उधळताय, ते डोम बीम करताय, तर द्या ना ते माझ्या बिचाऱ्या गरीब महिला. बरं, पंधराशे रुपये पण ताई होणार किती वर्षाचे? अठरा हजार. आता गेल्या वर्षात सोनं वाटलं किती, वाढलं किती? म्हणजे आवळा द्यायचा आणि कोवळा काढायचा हे या सरकारचं चाललेलं आहे. तर माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे, याच्या पुढं फसू नका, माझी हात जोडून विनंती आहे.
याचवेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या युवा सेना दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्षपदी प्रसाद सावंत यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी त्यांचा सत्कार करून अभिनंदन केलं. मुकुल माधव फाउंडेशन आणि फिनोलेक्स इंडस्ट्रीज यांच्या सी एस आर उपक्रमाअंतर्गत राबवण्यात येणारा मिशन सी पी हा उपक्रम सेरेब्रल पाल्सी असलेल्या मुलांना संपूर्ण आणि सर्वांगीण आधार देण्याचा प्रयत्न असल्याचं मत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठले यांनी व्यक्त केलं.
खरं म्हणजे आता खूप माहिती आपल्याला दिलेली आहे. अगदी फिनोलेक्स मुकुल माधव फाउंडेशन आमच्या प्रत्येक आरोग्याच्या कार्यक्रमामध्ये अगदी हिरिरीनं सहभाग असतो. म्हणजे कोविड म्हणू नका किंवा आता टीबीचे पे पेशंट असतील, सगळं सगळं कुठल्या कार्यक्रमाचं नाव इथं सोडलं तर म्हणजे सगळ्या कार्यक्रमात त्यांचा भाग आहे. आणि हे सेरेब्रल पाल्सीचा जो कार्यक्रम आहे तो कंटिन्युअस आणि सतत आणि सातत्यानं हा कार्यक्रम सुरू आहे, ह्याचं खरोखर कौतुक वाटतं. मुळातच कसं आहे की दिव्यांग म्हणजे एक फार मोठी गैरसोय असते, म्हणजे ते पेशंट, त्यांचे फॅमिली सगळ्यांनाच, म्हणजे आपल्यालाही ते कळतं. आणि ह्या मुलांना ज्यांना काही आशा नव्हत्या त्यांना ह्या जिल्ह्यामध्ये येऊन ते पे पालक इथे येत असतात आणि त्यांना जे काही इथं ऍक्टिव्हिटीज दाखवल्या जातात, मला वाटतं त्या नक्कीच त्या पॅरेंट्स तिथं घरी करून घेतात आणि त्यांच्यामध्ये आपल्याला झालेली सुधारणा दिसते. आणि हे मोठं काम इथं घडतंय आणि हे असंच चालू आहे. डॉक्टर पटवर्धन असतील, राजे मॅडम असतील, पहिल्यापासून बघतोय त्याच उत्साहात त्याच यांनी ते इथं येत असतात, त्यांची टीम पूर्णपणे येत असते आणि ते कार्यक्रमात इथं पूर्णपणे जे दीड दिवस दोन दिवस ते पूर्ण रत्नागिरीसाठी इथं ते वेळ वेळ करतात आणि त्या मुलांना सहकार्य करतात. म्हणजे कसं आहे की शासनामध्ये एवढे सगळे स्पेशालिस्ट मुळात फिजिओथेरपिस्ट हे मुळातच अवेलेबल नाहीत आणि त्या मुलांना जे काही सांगायचं आहे ते त्यांना इथे येऊनच त्यांना ते मार्गदर्शन मिळतंय आणि त्या मार्गदर्शनावर ते पॅरेंट्स स्वतः ते सगळं इम्प्लिमेंट करतायत आणि त्यामुळे मुलां मुलांमध्ये आपल्याला फरक दिसतोय. आणि थोडं जरी ह्याच्यामध्ये ते मूल थोडं स्वावलंबी झालं तरी खूप मोठी ती अचिव्हमेंट आहे.
रत्नागिरीतील फिनोलेक्स कॉलनी येथे मिशन सेरेब्रल पाल्सी अंतर्गत चालवण्यात येणाऱ्या केंद्राला दहा वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं एक छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला रत्नागिरी शहरातील नामांकित डॉक्टर, पुणे येथील तज्ज्ञ डॉक्टर, प्रतिष्ठित नागरिक आणि पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी मुकुल माधव फाउंडेशनच्या सर्वेसर्वा ऋतू छाबरिया यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
की सी पीमध्ये काम करणं म्हणजे काय हे डॉक्टर साहेबांनी आत्ता आपल्याला सगळ्यांना व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे. You know what it is. हे काम इतकं कठीण आहे ज्याला आपण तपश्चर्या म्हटलं पाहिजे, कारण इतक्या डेडिकेशन शिवाय हे काम होणार नाही. आणि ते डेडिकेशन एक व्हॉलंटरी ऑर्गनायझेशनसाठी करणं आजच्या दिवसामध्ये, असा एक डॉक्टर मला तुम्ही दाखवा की जो ह्या डेडिकेशनने, सी, आज मी बऱ्याच फॉरेन कंट्रीजमध्ये जातो, तिथे प्रत्येक हॉस्पिटलमध्ये rehabilitation medicine is a subject which is a post graduate subject taught for the post graduates, which is a four year program, ज्याच्यामध्ये ही सगळी टीम जी आता तुम्ही इथे जोडली आहे, ही टीम थोडी आणखी एक्सटेंड असते असते ती, because I when I attended the meetings, there almost twelve people there.
in the set. आणि ही टीम व्हॉलंटरीली जोडणं आणि त्यांच्याकडनं हे काम करून घेणं हे दुरापास्त फार मोठं काम आहे. ही तपश्चर्या आहे. मला असं वाटतं इथे माझे पत्रकार मित्र आहेत सगळे, तुम्ही ह्या गोष्टीला जितकं जास्तीत जास्त हे द्याल, प्रसिद्धी द्याल की अशी तपश्चर्या जिथं चालू आहे त्या सेंटरला तुम्ही मोठं करा. ते सेंटर जितकं मोठं होईल तितकं काम वाढत जाईल. हे तुम्ही लोक करू शकता. आज शासकीय अधिकारी इथे आहेत, मला दिसत आहेत. रिहॅबिलिटेशन मेडिसिन मेडिकल कॉलेजमध्ये कधी सुरू होईल मला माहीत नाही, कारण ते परदेशात सुरू होऊन जवळजवळ, कारण ज्यावेळेला इंग्लंडची गोष्ट होती त्यावेळेला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला मला मिळालं होतं कशात, तर जिरियाट्रिक मेडिसिनमध्ये, जे जिरियाट्रिक मेडिसिन आत्ता आपल्याकडे सुरू झालं आहे, म्हणजे जवळजवळ पन्नास वर्षांनी, म्हणजे आता माझी अठ्ठेचाळीस वर्षाची प्रॅक्टिस झाली. तर सांगण्याचा उद्देश काय, हे विषय सरकारी ह्याच्यामध्ये येतील तेव्हा येतील, कारण आपण आता जे स्ट्रगल करतोय आणि आपल्या फायनान्सेसमध्ये जे काय आपण बजेट बनवतोय त्याच्यामध्ये रिहॅबिलिटेशन मेडिसिन सरकारी दवाखान्यात येताना फार कठीण आहे. परंतु जसं आता डॉक्टर साहेबांनी सजेस्ट केलं तसं मॉडेल नक्की काहीतरी करता येईल आणि ते जर मॉडेल प्रायव्हेट पब्लिक असं करून जर करता आलं तर हा मोठा चंक जो आहे ज्याला अदरवाईज तुम्हाला बेडमध्ये बघावं लागतं. मी ॲज अ डॉक्टर इथं गेली सेहेचाळीस सत्तेचाळीस वर्ष काम करतोय आणि मी चाळीस चाळीस वर्षाची सीपीची मुलं बेडवर पडलेली बघितली आहे आणि that is only because they were not advised at the right time to start their physiotherapy.
हा कार्यक्रम जे आज दहा वर्ष पूर्ण झाली, बबलू मोकळे यांच्यासोबत आम्ही सातारमध्ये हा उपक्रम सुरू केला होता. आणि त्यावेळेला सर्व शिक्षा अभियान अंतर्गत जे काम करणारे ज्ञानदेव शेलार आहेत ते हे सगळं काम बघत होते. म्हणजे आय डीचं समन्वयक म्हणून ते जिल्ह्याचं काम बघत होते. आणि ते बघत असताना जून दोन हजार पंधरामध्ये माझी बदली सातारला शिक्षणाधिकारी प्राथमिक म्हणून झाली आणि त्यानिमित्तानं हा जो कार्यक्रम आहे तो चांगल्या पद्धतीने यशस्वी रीतीनं आम्ही तिथं तो पार पाडला. पटवर्धन सर आहेत, श्रीवास्तव निवास मॅडम पण आहेत आणि बरेचसे इथले परिचयाचे लोक त्यावेळेलाही तिथं होते. आणि रितू मॅडमनी विशेष करून तिथं जेव्हा कार्यक्रम घेतला, डे केअर सेंटर होतं आणि वेगवेगळे जे कार्यक्रम घेतले त्या सी पी मुलांचे विशेष म्हणजे स्पेशल प्रोग्राम तिने तिथं अरेंज केले आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना तो लाभ कसा देता येईल याच्या माध्यमातून त्या स्वतः फोन करून त्याचा फॉलोअप घ्यायचा आणि त्यांना जसं पाहिजे तसंच त्या करून घ्यायच्या. त्यांचा जो हा पाठपुरावा आहे, मग ते सी ओ सर असतील, त्यानंतर कलेक्टर साहेब असतील, त्यांच्याशी पण त्या पर्सनली सगळं बोलायच्या. फक्त साहित्य वाटपच नाही तर आता ते सात सेंटर जरी झाले असले तरी त्याच्याबरोबर जे वेगवेगळ्या प्रकारचे विद्यार्थ्यांचे ऑपरेशन करायला लागायचे तर हे शासकीय निधीतून आम्हाला उपलब्ध होत नव्हतं, त्यासाठी सुद्धा शासकीय निधी त्यांनी वेळोवेळी आम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे त्यांचं खरं तर विशेष आभारी मानेन. आणि आता दहा वर्ष पूर्ण झाली तर अजून म्हणते मी शंभर वर्ष हा उपक्रम चालू राहावा आणि याच्यापेक्षा जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये याचं वाढ व्हावी आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळावा. कारण हे जे आता सीपीन संदर्भात सगळ्यांनी सांगितलेलं आहे, या विद्यार्थ्यांच्या विकासासाठी बौद्धिक विकास ते तर नंतरचे, पण शारीरिक आणि मानसिक विकास हा होणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि अशा विद्यार्थ्यांच्या पालकांना हे पटवून देणं आणि त्यांना ह्या प्रवाहात आणणं, आणि मगाशी तर आता बऱ्याच जणांनी सांगितलं की हे पालकांपर्यंत पोहोचत नाही आणि पालकांच्या मनामध्ये याच्याबद्दल एक वेगळीच विचार क्षमता असते की आपलं मूल असं आहे, ते मूल आपल्या इतर मुलांच्या प्रवाहाबरोबर येणार नाही. ही जी त्यांची मानसिकता आहे ती बदलवून टाकण्यासाठी आपण सर्वांनी निश्चितच आपण प्रयत्न करूया.
मुकुल माधव फाउंडेशन आणि फिनोलेक्स पाईप्स यांच्या संयुक्त उपक्रमातून राबवण्यात येणाऱ्या सेरेब्रल पाल्सी मिशनच्या माध्यमातून अनेक रुग्णांना लाभ मिळत असून या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
Officials all are <clears throat> welcome here, and it's a very privilege to me to be part of this team and uh, sparing your valuable time and coming here. I appreciate all of you. I'm not a doctor, I'm basically a chemical engineer. So you are all more aware of what is the cerebral palsy and more of things. What I know, just two words. Cerebral means in a Greek word, brain. Palsy means weakness. So cerebral palsy, if you look at uh, the any referral document or any WhatsApp or uh, YouTube, it's basically happening because of three reasons. One is prenatal, means before the delivery and during the delivery and post-delivery after just one month or in before. ये सभी का अंदर में घुसने वाला नहीं, आप लोग सब बहुत जानकारी है और डॉक्टर लोग सब उसका बारे में बहुत एक्सप्लेन किया है वीडियोस में. मेरा रूट, इसका रूट कॉज ये मैं बोल सकता हूँ, women. The reason is woman is enemy to women, because यही एक कंट्री है हिंदुस्तान में वुमेन को इतना ये करता है, पूजनीय करता है. और आप देखेगा कोई भी कंट्री में there is no worship of a woman like माँ दुर्गा, काली माता और दूसरा कोई भी सरस्वती माता, जो भी जितना भी है, Worship करता है, but at the same time if you see more abuses in India against women, why? The reason is lack of literacy and there is no earning for women.
Ratnagiri जिल्हा शासकीय रुग्णालयात सध्या केवळ दहा दिवस पुरेल एवढाच रक्तसाठा शिल्लक असून दिवाळीच्या सुट्टीच्या काळात रक्ताचा तुटवडा निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जिल्हा शासकीय रुग्णालयात दररोज तीसहून अधिक रक्तपिशव्या आणि आठहून अधिक प्लेटलेट्सची गरज भासते. मात्र सध्या प्लेटलेट्सच्या साठ्यात सातत्यानं कमतरता जाणवत आहे. या पार्श्वभूमीवर काही रुग्णांना खाजगी ब्लड बँकांकडून जादा पैसे देऊन रक्त घ्यावं लागत आहे, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. रक्तसाठ्यातील ही कमतरता भरून काढण्यासाठी आणि रुग्णांना वेळेवर रक्त मिळावं यासाठी जिल्हा शासकीय रुग्णालय प्रशासनानं रक्तदात्यांनी पुढे येऊन रक्तदान करण्याचं आवाहन केलं आहे. रत्नागिरी आणि नागपूरला जोडणाऱ्या मिऱ्या नागपूर महामार्गाच्या कामाचा वेग अजूनही संथच आहे. रत्नागिरी शहरालगतच्या टी आर पी ते जे के फाईल्स या मार्गावरील काम रखडलं असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. जिल्ह्यात पावसाचा जोर ओसरल्यामुळे उन्हाची दाहकता वाढली आहे आणि या मार्गावर धुळीचं साम्राज्य पसरलं आहे. त्यामुळे पादचारी आणि वाहनधारक दोघेही त्रस्त झाले आहेत. स्थानिक नागरिक प्रशासनाकडून लवकरात लवकर या कामाचा वेग वाढवण्याची आणि धुळीपासून दिलासा देण्याची मागणी करत आहेत. प्रकाशाचा आणि आनंदाचा क्षण दिवाळी जवळ आल्यानं रत्नागिरीची बाजारपेठ सजली आहे. सर्वत्र उत्साह आणि आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे.
दिवाळीसाठी लागणारे कंदील, लाइटिंग, फटाके, किल्ल्यावरचे मावळे आणि सजावटीच्या वस्तू खरेदीसाठी नागरिक मोठ्या संख्येनं बाजारपेठेत गर्दी करत आहेत. दुकानं विविध रंगीबेरंगी दिव्यांनी आणि आकर्षक सजावटींनी उजळून निघाली आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण उत्साहात सणाच्या तयारीत मग्न आहेत. सुख, समृद्धी आणि आनंदाचा हा सण सर्वांच्या आयुष्यात उजाळा आणो अशीच शुभेच्छा. आर के डिजिटल केबल नेटवर्कतर्फे सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. पालकमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी शहराची जबाबदारी स्वीकारावी, उपनेते बाळ माने यांचं पत्रकार परिषदेमध्ये आवाहन. फिनोलेक्स इंडस्ट्रीज आणि मुकुल माधव फाउंडेशन यांचं मिशन सेरेब्रल पाल्सीचं योगदान समाज सक्षमीकरणासाठी महत्त्वाचं, अनेकांनी दिल्या शुभेच्छा. रत्नागिरी जिल्हा रुग्णालयात रक्तसाठ्याची कमतरता, दिवाळीत रक्तदात्यांना पुढे येण्याचं आवाहन. आणि दिवाळी सणासाठी रत्नागिरी बाजारपेठ सजली, सर्वत्र आनंदाचं उत्साहाचं वातावरण. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.